नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या आयुष्यात अचानक विघ्ने का येतात? कधी काम अडतं, कधी दोष लागतो, कधी नशीब दुरावल्यासारखं वाटतं. आपल्या मनात प्रश्न उठतं, हे का होत आहे आणि यातून सुटका कशी मिळेल? याचं उत्तर आहे एकच नाव, एकच देव, एकच शक्ती, तो म्हणजे आपला गणपती बाप्पा विघ्नहर्ता मंगलमूर्ती. मित्रांनो, शास्त्र सांगतं, ज्यांच्या जीवनात विघ्न येऊ नयेत, ज्यांचं कार्य अपयशी होऊ नये, त्याने सर्वप्रथम गणपतीची आराधना करावी. म्हणूनच कोणतंही मंगल कार्य असो, लग्न, पूजा, वास्तुशांती किंवा नवीन सुरुवात, आपण सगळे आधी बाप्पाचं नाम घेतो. कारण बाप्पा सुरुवात यशस्वी करतात आणि शेवट मंगळमय करतात. आजची कथा ही फक्त कथा नाही, तर ती आहे जीवन बदलणारी कृपा, दोष नाहीसे करणारा उपाय आणि यशाचं गुपित. आजची कथा पूर्ण श्रद्धेने ऐकली तर तुमचं अडकलेलं काम मार्गी लागेल, दोष वाईट काळ टळेल आणि घरात समृद्धी नांदेल. मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो विघ्नहर्ता, पण हा शब्द आपण सहज म्हणतो. जरा थांबा आणि विचार करा, विघ्नहर्ता म्हणजे काय? तो केवळ विघ्ने घालवणारा नाही, तर विघ्न येऊच देत नाही. म्हणून गणपती म्हणजे सुरक्षा कवच. जेथे त्यांचं नाव आहे तेथे दुःखाला जागा नाही. जेथे त्यांचा आशीर्वाद आहे तेथे अपयशाला वाव नाही. मित्रांनो, आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती केवळ तुम्हाला भावनिक करणार नाही, तर ती तुमच्या आयुष्यातल्या संकटांना हरवून टाकेल. कारण ही कथा आहे कृष्णालाही दोष लागल्यावर कृष्णाची कशी सुटका झाली, एका राजाचं राज्य दुष्काळातून कसं समृद्ध झालं आणि कुबेरासारख्या धनदेवतालाही बाप्पाने नम्रता कशी शिकवली. या तीनही कथांमध्ये एकच संदेश आहे, गणपतीशिवाय यश नाही आणि गणपतीशिवाय सुख नाही. म्हणून तुम्हाला सांगते मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण अर्धवट ऐकलं तर पुण्य अर्धवट राहील आणि तुम्हाला बाप्पाचा आशीर्वाद मिळणार नाही. पण पूर्ण कथा ऐकली तर गणपती बाप्पाचं पुण्य तुमच्या घरी वर्षाव करेल. आणि हो, आता लगेच एक छोटा संकल्प करा.
हाच व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बाप्पाचं नाव शेअर केलं की ते दुप्पट होतं. जसं प्रसाद एकाने खाल्ला तरी तो संपत नाही, तसंच बाप्पाचा आशीर्वाद वाटला की तो कमी न होता दुप्पट होतो. आणि शेवटी कमेंटमध्ये नक्कीच लिहा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. म्हणजे आजपासून तुमच्या घरात विघ्नहर्त्याची कृपा नांदायला सुरुवात होईल. गणेश चतुर्थी व्रत कथा, तिन्ही कथांचा प्रवास. तर चला पाहूया पहिली कथा, श्रीकृष्ण आणि चंद्रदर्शन. एकदा द्वारकेचा राजा श्रीकृष्ण गणेश चतुर्थीच्या दिवशी रात्री बाहेर फिरत होता. त्या दिवशी चंद्र खूप सुंदर दिसत होता. श्रीकृष्णाने चंद्राकडे पाहिलं, पण त्या क्षणी एक अद्भुत घटना घडली. अचानक आकाशातून आवाज आला, कृष्णा, आज गणेश चतुर्थी आहे. या दिवशी चंद्राकडे पाहिलं की खोटा आरोप होतो, दोष लागतो. आणि खरंच दुसऱ्या दिवशी कृष्णावर खोटा आरोप लावला गेला. लोकांनी त्यांच्यावर चुकीचं बोलायला सुरुवात केली. श्रीकृष्ण हतबल झाले. ते ऋषींकडे गेले. ऋषी म्हणाले, कृष्णा, या दोषापासून सुटका हवी असेल तर गणेश चतुर्थीचं व्रत कर, बाप्पाची पूजा कर आणि ही कथा श्रद्धेने ऐक. श्रीकृष्णाने गणेशजींचं व्रत केलं, गणेशाची कथा ऐकली आणि पाहता पाहता त्यांच्यावर लागलेला दोष नाहीसा झाला. या कथेतून शिकायला मिळतं की गणपतीचं व्रत केलं की आयुष्यातले खोटे आरोप, पाप, दोष नष्ट होतात. मित्रांनो, ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये बाप्पा माझेही सर्व दोष दूर करा असे कमेंट करा. तर चला आता दुसरी कथा ऐकूया, राजा आणि दुष्काळ. एकदा एका मोठ्या राज्यात भयंकर दुष्काळ पडला. पिकं नष्ट झाली, अन्नधान्य संपलं, लोक व्याकुळ झाले. राजा खूप दुखी झाला. तो ऋषींच्या आश्रमात गेला आणि म्हणाला, गुरुवर्य, माझं राज्य संकटात आहे, लोक भुकेने तडफडत आहेत, काय करावं?
ऋषी शांतपणे म्हणाले, राजन, तुझ्या राज्यात गणेश चतुर्थीचं व्रत विसरलं गेलं आहे. जेव्हा गणेशांची पूजा बंद होते तेव्हा समृद्धीही निघून जाते. जा, व्रत सुरू कर, लोकांना बाप्पाची कथा सांग, मग पहा कृपा कशी होते. राजाने संपूर्ण राज्यात हुकूम दिला, आजपासून गणेश चतुर्थीचं व्रत सगळ्यांनी करायचं. लोकांनी श्रद्धेने बाप्पांचं व्रत केलं. त्यांच्या घरी घरी कथा सांगितली गेली आणि पहा, त्या रात्रीचं पावसाचा गडगडाट ऐकू आला. आकाश फाटलं, पाऊस कोसळला आणि पुन्हा राज्यात अन्नधान्याची भरभराट झाली. या कथेतून शिकायला मिळतं की गणेश व्रत केलं की दुष्काळ, संकट, अडचणी नाहीशा होतात आणि घरघरात समृद्धी, आनंद, शांती येते. मित्रांनो, आता इथे थांबू नका. आता सुरू होते आहे अद्भुत तिसरी कथा, जी ऐकल्याने तुम्हाला कधीही पैशाची तणतण भासणार नाही. म्हणून तिसरी कथा मनपूर्वक ऐका. तिसरी कथा, कुबेर आणि गणेशाची भूक. धनाचा देव कुबेराला एकदा आपल्या संपत्तीचा फार अभिमान वाटू लागला. तो थेट कैलासावर गेला आणि महादेव व पार्वती पुढे म्हणाला, माझ्या वैभवाला तोड नाही. मी एक भव्य भोजन आयोजित करतो, कृपा करून तुम्ही यायला हवं. शंकर हसले आणि म्हणाले, कुबेर, आम्ही जाणार नाही, पण माझा पुत्र गणेश तुझ्या घरी जेवायला येईल. कुबेर खूप आनंदी झाला. त्याने लाखो थाळ्या मांडल्या, सोन्याच्या भांड्यामध्ये भोजन सजवलं. गणपती आले आणि जेवायला बसले. पण गणेशाची भूक भागेना. धान्य संपलं, अन्न संपलं, सोनं चांदी संपलं. कुबेराच्या महालातलं सगळं रिकामं झालं. पण गणेश अजूनही म्हणत होते, मला भूक लागली आहे. कुबेर घाबरून थेट महादेवाकडे धावला. शंकर म्हणाले, कुबेर, अहंकारामुळेच तुला ही वेळ आली आहे. जा, गणेशाला साध्या तांदळांचा नैवेद्य अर्पण कर, पण प्रेम आणि नम्रतेने कर. कुबेराने थरथरत्या हाताने एक मूठभर तांदळाचा नैवेद्य दिला. गणेश आनंदाने हसले. <coughs> सॉरी, माफ करा.
नैवेद्य दिला. गणेश आनंदाने हसले आणि म्हणाले, आता माझी भूक भागली. कुबेर नम्र झाला. त्याला समजलं, खरी भूक संपत्तीने भागत नाही, तर नम्रता आणि भक्तीनेच बाप्पा प्रसन्न होतात. मित्रांनो, या कथेतून शिकायला मिळतं की गणेश चतुर्थीला व्रत पूजा करताना अहंकार नाही, तर भक्ती हवी. मित्रांनो, या तिन्ही कथांमध्ये एकच संदेश आहे. गणेश चतुर्थीचं व्रत केलं की दोष नाहीसा होतो. बाप्पांचं स्मरण केलं की संकट दूर होतात आणि जेव्हा अहंकार नाहीसा होतो तेव्हा गणेशाची कृपा मिळते. म्हणून यावर्षी गणेश चतुर्थीला श्रद्धेने पूजा करा, ही कथा ऐका आणि तुमचं जीवन मंगलमय करा. मित्रांनो, तिन्ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्री गणेशांचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नक्कीच कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना शेअर करा आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद सर्वांनी वाटून घ्या. धन्यवाद.